याडगा लागला मेंढक्याला. कीर्तनाची रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. नाचायचं कुठं असतं? देवाच्या दारात. ही नाचते डीजे पुढं. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. हा, पण शास्त्राला ही गवळ अशा सुटू दे, माझी प्रपंचाची गाडी स्वरात चालू दे. पण या देवाला एकदा वचन दिलं आणि या देवाचा भांडरा कपाळाला लावला, जर खोटं बोलला, हे आबाळाच्या खाली डॉक्टर शिल्लक नाही परत, त्या ऑपरेशन लय दांडगा आहे. म्हणून या देवाची शपथ घेताना किंवा भांडरा लावताना विचार करायचा दहा वेळा. हायकोर्ट आहे, कोण आहे? जगाचा मालक बाळूमामा हायकोर्ट आहे. सगळं द्या कुलपाच्या आत होतं, पण माझ्या बाळूमामाच्या मेंढीचा तळ बंद नव्हता. ही जगाच्या मालकाची ओळख आहे, लक्षात असू द्या. ह्यो आदमापूरचा बाळूमामा साधा नव, खैराचा इंगळ आहे. एखाद्याला पावला तर उकाळ पांढरं करून सोडल आणि एखादा मुद्दा माडवा गेला तर माती सुद्धा त्याला कुणाची घालून देणार नाही. असा बाळूमामा आहे, लक्षात असू द्या. या देवाची सेवा थोडी करा. देव असा म्हणला नाही तुम्ही सोनं नाणं दागिनं पैसे द्या. ए आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची. मग आईचं दूध कसं तयार होतं?
कसं?
सुग्रास घालून, मग हत्तीघास घालून होत असेल.
नाही नाही, अहो ते जनावरच
आईचं दूध कसं तयार होतं?
कसं?
रक्ताचं दोन थेंब आटलं की आईच्या एका दुधाच्या थेंबाची उत्पत्ती होती.
हा,
मायबाप हो, मग लेकरासाठी आईनं किती तर लिटर रक्त आपल्या शरीरात आटवलंय आणि त्या जर लेकराला आईला तुझी आईची म्हणून शिवी दिली तर बरं लागेल का हो? पन्नास टक्के पोरं आईला शिवी दिल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाहीत.
हा.
आजी खरं आहे का खोटं आहे? आणि पन्नास टक्के पोरं बापाला म्हणतात तू आमच्यासाठी काय केलंस, म्हणतात का नाही हो? हा, बापानं काय केले माहित आहे का? बापा कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, भाकर पोरांना चारुण कांड ऊसाच चाकतोया, जणी खवीस फाटलेलं सुईद्वाऱ्यानं शिवलेलं, अरे बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेलं, आली जत्रा गावाची बाप दुकानी जायाचा आणि उदारी.
बाजार कापड पोरांना आणायचा, चुल पेटत नव्हती तीन दिसती घराला, पहिली बर धान्यासाठी बाप साऱ्या गावात फिरला. बापाचा खरा जीव पोरापेक्षा पोरगीवर असतो. म्हणून बाप काय म्हणतो, बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीना, डांग्या डोंग्या हुंड्या पायी शेतमळ्याला विकीना. नवरीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, लेक नांदाया जाताना वाघ कोमेजून गेला. लेक नांदाया जाताना बाप बघतो माडीतून, लाडकी मैना माझी हरण चालली कळपातून. उग तुमच्या डोळ्यात पाणी येत नाही, बाप ही व्याख्याच मोठी आहे. म्हणून रोजच्या रोज आईबापाच्या पाया पडा, देवाच्या बाण तुमचं काम ऐकायला पाहिजे. हा, तुकाराम महाराजांनी गात्यात ठेवलं, तुका म्हणे माय बाप अवघी देवाची स्वरूप, कशाला जाता लांब दूर, तुमच्या घरातच पंढरपूर. हा, रोजच्या रोज आईबापाच्या पाया पडा. तुम्हाला एक साधं गणित सांगतो, फॉर एक्झाम्पल तुम्हाला उद्या सकाळी दहा हजार रुपये पाहिजे. तुम्ही देवाच्या पण कानात सांगा उद्या सकाळी दहा हजार रुपये पाहिजे, आणि घरी झोपलेल्या बापाच्या कानात जाऊन सांगा उद्या सकाळी दहा हजार रुपये पाहिजे. सकाळ पैसे कोण देणार हो? बोला पटापटा, कोण देणार? बा का देवाचा फोन पे कोणार आहे? असला तर मला तर द्या. खरा देव आईवडील आहे. आपल्या पोराचं चांगलं व्हावं फक्त आईवडिलांनाच वाटतं, आबाळाच्या खाली दुसरं कोणाला वाटत नाही. म्हणून सगळ्या सेवा जी असतात आईबापाची करा. माझ्या आदमापूरच्या बाळूमामाला किती राग आला तरी आईबापाला उलटून एकही शब्द बोलला नाही. म्हणून जगाचा जगन्नाथ माझा बाळूमामा झाला. आईबापा एवढी सेवा कोणाची तुम्ही करूच नका, ही ध्यानात ठेवा. जर आईबापाची सेवा करत नचिला आणि दिंडीत जायता चिला, देवाला जायता चिला, आमोश्या पुण्य तुमच्या भक्तीला शून्य किंमत आहे दादानो. ज्यानं आईबापाची सेवा केली तोच माणूस आहे, बाकी माणूस म्हणण्याच्या लायकीचा कोण नाही, लक्षात असतो. खरंय का खोटं आहे हो? देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे तो आई बापाचे, मग स्मरण करावे त्या भगवंताचे. आहा हो हो आहा हो हो. आधी चरण धरावे तो आई बापाचे, मग स्मरण करावे त्या भगवंताचे. ही तुझी जेजुरी, ही तुझी पंढरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.
पांडुरंग बलघेर तात्या विवे अन विक्रम कोळेकर नावाचा यांच्या सोबतीला कोण सागर वे सागर गावे रे कोरे गावे गावचा वे भगत बालू या माझ्या या मामाचा वे भगत बालू या माझ्या या मामा. देखा लक्षात ठेवा. हा नांदाय आली की दुसऱ्या दिवशी सासूला म्हणते आई, ती आई म्हणले ही खोळ भांडी बी घासतोय, धुणं बी धुतोय, जेवण बी करत, ती बसती रील बघत. हा खराय का नाही मामानो? जिच्या बोलण्यात नाही येत नाही हसो तिला म्हणायची जिच्यामुळे दररोज बसतो का तिला म्हणायची थोरली, जिचा वाटत नाही आनंद तिला म्हणायची नव.
सासू. जाओ. ननंद.
तुम्ही वयाला का काढी टाकाय?
नाती सांगा.
हा असली नाती असते तो.
नाती सांगा नको.
आता पोरगा आईला आई म्हणाय पाहिजे का नाही? ती म्हणते मम्मी. या मम्मी या शब्दाचा अर्थ माहित आहे का? M U double M I. Mummy म्हणजे प्रेत. डिक्शनरी जाऊन बघा जरा चेक करून. हा आईला मड म्हणून हाक मारता का? हा अहो असं करू नका. आईला आई म्हणा, बाबाला बाबा म्हणा. महिला मंडळ, पुरुष मंडळ, तुम्हाला एक साधं समीकरण सांगतो. लेकराला आई कुठे घेते? बोला लवकर. कुठे घेते? कडेवर. आई लेकराला कडेवर घेते. बाप कुठे घेतो लेकराला? खांद्यावर. हिचं कारण काय माहित आहे का हो? आई लेकराला कडेवर घेते का? मला जे दिसतं ते माझ्या लेकराला थेट दिसावं, ही साधी अपेक्षा आईची असते. पण बापाची तळमळ तिच्या पुढची आहे. मला जे दिसतं माझ्या पण मोहरचं माझ्या लेकराला दिसावं आणि जगात माझा पोरगा श्रेष्ठ व्हावा, ही तळमळ बापाची असती. म्हणून लेकाला बाप खांद्यावर घेतो. ध्यानात असू द्या. काहीतरी कार्यक्रम ऐकताना काहीतरी चांगलं शिकून गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे? खांद्यावर घोंगडे, हातात काठी, बाळूमामा मेंढ्याच्या पाठी. बाळूमामाने माझ्या या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, हाय सोन्याने माय सोन्याने भरली ओटी.
देवा, दीड नाही तर दोन पोत जोंधळ भरणार होतो त्या खळ्यावर. पोरग गेलो तो पोती आणायला, कोंबडा आणायला. त्या काळात पद्धत होती राशीला कोंबडा कापायचा. हा, आणि सहा वाजायला हे सांजेच्या सलामीला डोक्याला हात लावून बाळा पाटील खळ्याला बसला होता.
चिमण्या गेल्या कोट्याला, गाई गोट्याला, पण नीतीच्या नेमाला बाळमामाने मेंढ्या संगतीला घेतल्या. मामा निघून चालत तळाच्या होडीला त्या जाग्याला,
अरे हिरवा खांडलाय जोरात, कटरे मामा रे जोरात, हिरवा खांडगा जोरात, कटरे मामा गा जोरात. हे हिरवा खांडला वे कटरे मामा खांडवाले ग, एकशे एक या रुपया लावला माझ्या ढोलाला, भेटला झाला मी गुन्ह्यात, मला अटक करावी पुण्यात. रणजित मेटकरी नावाचा भगत बाळू या मामाचा, पाचशे एक रुपये ढोलाला धरर आंबया सावलीला. रणजित दादा नवे पाचशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला वे, लावला माझ्या ढोलाला. तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहाणी, तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहाणी. देवानो, हा बाळ मामा म्हणतात कस काय पाटील झाली का मळणी?
त्या जाग्याला.
पाटील खाली मान घालून म्हणला झाली बाबा पोत, नाही तर दीड पोत होणार. मग रास कवा भरणार ऐसा? म्हणला रास, म्हणला पोरग गेले पोती आणायला कोंबडा आणायला, आता रास भरणार आम्ही घरला जाणार. तेव्हा माझ्या शिवशक्ती शिव अवतारी बाळमामाने काय सांगितलं माहित आहे का पाटील? रास आत्ता भरायची नाही. पाटीच्या वाजाला कोंबड्याच्या भांगाला शुक्राची चांदणी उगावली की रास बाप लेकाने हळूहळू भरायची, गडबड नाही करायची.
एवढं बाळू मामा लागला बाळा पाटलाला बोलायला देवा त्या जाग्याला.
बाबडी करे नावाचा शेळ्याच्या खंडाला, ए एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला.
बाळूमामा म्हणला आता रास भरू नका, उद्या सकाळ पहाटे चारला बाप लेकाने हळूहळू भरा. आणि बाळूमामा निघून गेलं. बाळूमामा नुसतं बोलत होता, देवरस पण कराय शिवकाळा घेत नव्हतं, पंचांग बघत नव्हतं. आता तुम्ही आम्ही बी लग्ना सराई चालू आहे, पत्रिका घेऊन हिंडू नका असा कुठं, स्वामीकडे जाऊ नका. हा पत्रिका घेऊन जाते ती गुण बरोबर आहे का? छत्तीस गुण असले की उड्याच हानीत घरला येत. अरे पत्रिकेत छत्तीस गुण आहे ती, अंगात एक तर चांगला गुण पाहिजे की का न ग? हा ए मामानो, खराय का खोटा आहे? पत्रिकेत छत्तीस गुण आहेत पण अंगात एक बी चांगला गुण नाही. कसा संसार होयाचा आणि कसं लग्न थाटाय सांगा बरं. अरे कुणाला प्रपंचाला अडचण असली, कुणाला कुठल्या गोष्टीचा त्रास असला, एकदा माझ्या आदमापूरच्या बाळूमामाची मेंढरा का उभ्या आयुष्यात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा पाटलाचं पोरग आलं, दोघांनी विचार केला, घुमडवाला आणि पटकवाला धनगर आलं तर त्यानं सांगितले रास आता भरायची. अरे बापल्या झोपी गेलं पाटीच्या बाळूमामानं सांगितल्याप्रमाणे रास लागली तर भरायला.
हळूहळू बापल्या लागले महाराज रास भरायच्या जाग्याला.
अरे रास भरताना दोन पोती भरून झाली तरी पण रास आहे तशी लागली दिसायला. परत दोन पोती आणली तर ती पण भरून झाली तरी पण रास आहे तशीच. या बाळा पाटलाला कळायचं बंद झाले. अरे म्हणलं हे काय तर गोड बांगाला वेगळं आहे, गोंगडवालं पटकवालं धनगर साधन पोरा माया वाचणारी सगळी पोती आणला. सगळी पोती आणली तर इकडे सूर्य उगवला आणि इकडे रास भरून झाली. दादानो बावीस पोती जुंधळ भरलं, ही ताकद माझ्या बाळूमामाच्या ध्यानात असू द्या. एकदा जर द्या लागला तर घेणारला खुळ लागल, पण घेणाऱ्याची जोडी सुद्धा त्या मापाची असावी लागते. देव देणार आहे फक्त घेणारा त्या मापाचा पाहिजे. देवा हरण्या माझ्या गाईला, हरण्या गाईला एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला, एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला. चला आरतीसाठी समोर या.